नमस्कार मंडळी, आगरी मेजवानीमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आज आपण करणार आहोत pochyacha kalvan. तर इथे मी पोचे साफ करून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकताय इथे मी जवळजवळ तीन सहा नऊ दहा दहा पोचे घेतलेले आहेत आणि त्याचं आपण आज कालवण करणार आहोत. अस्सल आगरी पद्धतीने साधे घरगुती मसाले वापरून आज कालवण करणार आहोत. तर वळूया आपल्या रेसिपीकडे. आगरी पद्धतीने pochyacha kalvan. गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये एक चमचा होईल इतकं तेल घालूया. चांगलं तापलं की त्यामध्ये आलं लसूण घालून घेऊया. इथे मी लसणाच्या आठ नऊ पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि एक इंच होईल इतकं आलं टेचून घेतलेलं आहे. तुमच्याकडे पेस्ट असेल तर पेस्ट घातली तरी सुद्धा चालेल. आलं लसणाला गुलाबी रंग येईल इतका वेळ परतून घेऊया. गॅस मीडियम आचेवर ठेवूया. आलं लसूण परतून झालेलं आहे, त्यामध्ये आगरी पद्धतीचं तिखट दोन चमचे घालूया. घरगुती मसाला आहे एक चमचा हळद, चवीपुरतं मी हिंग घालणार आहे. तुम्हाला आवडत नसेल नाही घातलं तरी सुद्धा चालेल. हिंगामुळे खूप छान स्वाद येतो, सुवास येतो आणि पचायला देखील थोडंसं हलकं जातं. टाकलेले सर्व मसाले आपण परतून घेऊया. त्यामधून सौम्य असा सुवास बाहेर पडेल इथपर्यंत परतायचे आहेत. गॅस मंद आचेवर ठेवलेला आहे जेणेकरून टाकलेले मसाले हे करपू नयेत. जर मंडळी मसाले करपले, मसाले करपल्यानंतर कालवणाचा कलर चेंज होतो आणि चव देखील बदलते. त्यामुळे मसाले परतताना पूर्णतः काळजी घ्यायची. खूप छान असा सुवास बाहेर पडलेला आहे. आता आपण साफ करून धुतलेले जे पोचे आहेत म्हणजे जे प्रॉन्स आहेत ते मला ते आपण घालून घेऊया. गॅस मीडियम आचेवर करूया आणि एखाद मिनिटभर हे प्रॉन्स आपल्याला त्यामध्ये परतायचे आहेत. मिनिटभर परतल्यानंतर तुम्ही बघू शकता प्रॉन्सचा कलर चेंज झालेला आहे. तर त्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ देखील घालून घेऊया. मीठ घातल्यानंतर कालवणामध्ये आपण गरम केलेलं पाणी घालूया.
गरम पाणी घातल्याने कालवणात लगेच उकळी आलेली आहे. आणि गरम पाणी घातल्यानंतर जर तुम्ही कमी तेल वापरलं असेल तरीसुद्धा कालवणाला खूप छान अशी तर्री येते. या स्टेजला तुम्हाला जर ह्या कालवणामध्ये बटाटा वगैरे घालायचा असेल तर ते तुम्ही घालू शकता. ह्या कालवणामध्ये बटाटा, शिराळा, वांग हे सुद्धा मस्त छान इसवतं. तुम्हाला जर आवडत असेल किंवा शेवग्याची शेंग असेल म्हणजे शेकटाची शेंग असेल ती घातली तरीसुद्धा चालेल. मी इथं नुसतं पोच्यांचं कालवण करणार आहे. टॅमॅटो घातल्यानंतर काळ्या खोबऱ्याचं वाटण, लगेचच त्यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया.
तीन चार मिनटं.
मस्त एक उकळी काढून घेऊया. गॅस हाय फ्लेमवर ठेवलेला आहे. झालेला आहे, झाकण काढूया. खूप छान अशी उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकताय. कालवणाला कलर देखील खूप छान आलेला आहे. तुम्ही बघू शकताय प्रॉन्स मस्त शिजलेले आहेत आणि अशा प्रकारे आपलं प्रॉन्सचं कालवण तयार झालेलं आहे. गॅस बंद करून घेऊया. हे पोच्यांचं कालवण गरम गरम भातासोबत अप्रतिम लागतं आणि यांना खूप छान अशी चव येते. तर अशा प्रकारे pochyacha kalvan ready झालेलं आहे. रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.